भारताची ताकद Pakistan नं चांगलीच अनुभवली आणि अमेरिकेनंही ती मान्य केली. या संदर्भात भारतानं Pakistan ला मोठं नुकसान पोहोचवलंय. त्यांच्या एअरबेसलाच भारतानं लक्ष्य केलं. या युद्धात भारताची प्रगती आणि ताकद अनेक जगानं अनुभवली. अमेरिकन इंग्रजी वृत्तपत्र न्यूयॉर्क टाइम्सनं या संदर्भात स्लाइड सॅटेलाइट इमेजेसचा आधार घेतलाय. संघर्षादरम्यान पाकिस्तानी लष्करी तळ आणि विमानतळांना लक्ष्य करण्यात भारताला फायदा झाल्याचं न्यूयॉर्क टाइम्सनं म्हटलंय. न्यूयॉर्क टाइम्सच्या अहवालात काय म्हटलंय बघा. पाकिस्तानी लष्करी तळ आणि विमानतळांना लक्ष्य करण्यात भारताला यश आलंय. भारताच्या हल्ल्यामुळे पाकिस्तानी लष्कराचं मोठं नुकसान झालंय. दोन अण्वस्त्रधारी देशांमधील सर्वात मोठं युद्ध असा उल्लेख न्यूयॉर्क टाइम्सनं केलाय. तर भारत Pakistan कडून हवाई चाचणी चाचपणीसाठी ड्रोन क्षेपणास्त्राचा वापर झाल्याचंही म्हटलंय. भारताचा उधमपूर हवाई तळ उद्ध्वस्त केल्याचा पाकनं दावा केला होता, तो खोटा असल्याचं यात म्हटलंय. अधमपूर एअरबेसवर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाऊन Pakistan चा हा खोटारडेपणा उघडा पाडलाय.